नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दीपक जाधव नाशिक. आपल्या या दिपक जाधव हवामान अंदाज या युट्यूब चॅनलवर आजपासून सर्व शेतकरी वर्गाकरता एक नवीन सिरीज चालू करतोय त्या ठिकाणी. तर त्याच्यामध्ये मार्केटमधील असणारी 100हून अधिक कीटकनाशकं, नंतर 94 बुरशीनाशकं आणि 100 तणनाशकं असे 6 महिने पुरतील आपल्याला. अशा पद्धतीनं आपण एक एक रोज एक एक कीटकनाशकाची माहिती त्या ठिकाणी देणार आहोत. शेतकरी प्रॅक्टिस, फार्मर प्रॅक्टिस आणि टेक्निकली जे काही फ्रॅक असेल किंवा ICR चे रूल्स असतील त्यानुसार आपण माहिती देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. तर बघा मित्रांनो, शेतीमध्ये कीटकनाशकांचा वापर खऱ्या अर्थानं देश स्वतंत्र झाल्यानंतर जे हरित क्रांतीला सुरुवात झाली आणि त्या काळात विज्ञानाने बनवलेली ही कीटकनाशकं आपण वापरायला लागलो, तर त्याचे काही भयानक दुष्परिणाम जेव्हा मानवाच्या जीवनावर ओढवले तर ती जुनी कीटकनाशकाचे गट त्या ठिकाणी बंद केले गेले, तर त्याचे दुष्परिणाम झाले म्हणून. तर जशी जशी प्रगती झाली, जसं जसं रिस्ट्रिक्शन MRL, PHI आणि यायला लागले, तसं तसं जे फ्रॅक आणि ICR च्या रुल्सनुसार सुरक्षित कीटकनाशक आता आपल्यापर्यंत येत आहे. तर त्याचे 4 ट्रायंगल असतात, म्हणजे रेड ट्रायंगल लाल त्रिकोण, त्यानंतर येलो त्रिकोण, ब्ल्यू ट्रायंगल्स आणि ग्रीन ट्रायंगल्स. आता विविध कीटकनाशक आता जवळपास रेड आणि येलो ट्रायंगलची औषधं बंद झाली आहे. तर आपण थोडंसं मागं जाऊ. 1965च्या दरम्यान ऑर्गॅनोक्लोरीन नावाचा पहिला गट आला होता, त्यानंतर ऑर्गॅनोफॉस्फरस, त्यानंतर सिंथेटिक पॅराथ्रेड्स, त्यानंतर कार्बामेंट, त्यानंतर निओनिकोटिनाइड, त्यानंतर आयव्हरमेक्टिन, त्यानंतर डायमाइड, नंतर फेनिल पायरेझोल, नंतर METI अक्रिसाइड्स इन्सेक्टिसाइड हा ग्रुप आला, नंतर बेन्झिल युरियाज, नंतर स्पिनोसाइन्स, नंतर आयसॉक्झाझोलिन मेटाडायमाइड हा अगदी आत्ता आलेला ग्रुप आहे. तर बघा मित्रांनो, पहिले 4 ग्रुप हे जवळपास बंद होत आले, कारण त्याचे घातक असे दुष्परिणाम भेटले. तसं कार्बामेंट ग्रुप, लार्विन वगैरे किंवा ऑर्गॅनोफॉस्फरस गटातील बंद झाली किंवा ऑर्गॅनोक्लोरीन तर पूर्णच बंद झाला. म्हणजे हा 94च्या आधीच बरीच कीटकनाशकं बंद होऊन गेली, परंतु आता सुरक्षित असली केमिस्ट्री त्या ठिकाणी येत आहे. तर आज मी या शृंखलेमध्ये पहिलं कीटकनाशक घेतले ते म्हणजे सिजेंटाचं सीमोडिस. तर हे सीमोडिस बघा मित्रांनो, मार्केटमध्ये जेव्हा पहिल्यांदा कीटकनाशक आली तर वेगवेगळी फॉर्म्युलेशन्स असतात कीटकनाशकाची, जसं EC formulation, SC formulation, ZC formulation, WDG formulation किंवा OD formulation किंवा DC formulation, अशी वेगवेगळी फॉर्म्युलेशन असतात. आणि ते फॉर्म्युलेशन बनवताना लॅबमध्ये ज्या पिकांना लागेल त्या पद्धतीने ते बनवली जातात. जसं EC formulation जर बघितलं तर त्याच्यामध्ये काही ज्वलनशील पदार्थ असतात, ते डिझॉल्व्ह होण्याकरता काही इमल्सिफायबल कॉन्सन्ट्रेशन वापरलं जातं. तर असे वेगवेगळ्या पद्धतीनं वापरले जातात. तर आज मी जे काही कीटकनाशक सिजेंटाचं सीमोडिस आलंय तर त्याचा टेक्निकली बेस सगळा पाहून घेऊ आणि कुठल्या पिकावर चालतं ते देखील आपण त्या ठिकाणी पाहून घेऊया.
तर मित्रांनो, सीमोडिस हे साधारणपणे त्याचं फॉर्म्युलेशन जर तुम्ही बघितलं तर डीसी म्हणजे डिस्पर्सिबल कॉन्सन्ट्रेशन या फॉर्म्युलेशनचं आहे. स्क्रीनवर बघा तुम्ही. तर याच्यामध्ये टेक्निकल म्हणजे जो काही कंटेंट आहे तर तो कुठला कंटेंट आहे त्याच्यामध्ये आयसोसायक्लोसिरम 9.2% आणि प्लस आयसोसायक्लोसिरम 10% डीसी डिस्पर्सिबल कॉन्सन्ट्रेशन असं एकत्रित आयसोसायक्लोसिरम 10 ग्रॅम GL असं टेक्निकल त्याचं त्या ठिकाणी आहे. आता याची मोड ऑफ ऍक्शन म्हणजे जी आहे काम करण्याची पद्धत कशी आहे ती बघू. तर साधारणपणे हे कीटकांवरती नर्वस सिस्टीमवर काम करतं, तर ते कसं आहे ते आपण बघूया त्या ठिकाणी. प्रत्येक कीटकनाशकाची एक काम करण्याची पद्धत असते मित्रांनो, तो स्क्रीनवर बघा त्या ठिकाणी. तर याची काम करण्याची पद्धत कशी आहे, तर हे ब्रॉड स्पेक्ट्रम कीटकनाशक आहे. ब्रॉड स्पेक्ट्रम म्हणजे इतर सर्व कीटकांवर काम करणार असे कीटकनाशक आहे. त्यानंतर ते नर्वस सिस्टीम, कीटकांची जी नर्वस सिस्टीम आहे, इलेक्ट्रॉन चॅनल जो असतो तो ब्रेक करतं ते कीटकांचा आणि कीटकांना मारतं. अशा पद्धतीने त्याची काम करण्याची पद्धत आहे. तर त्याची जर ICR ची जर बघितली तर त्याच्यामध्ये जो टेक्निकल आहे तो देखील बघू आपण. तर गाबा ग्रेटेड क्लोराईड चॅनल याला संकुचित करतं, म्हणजे त्या ठिकाणी प्रोटीन्स नष्ट करतं आणि त्या कीटकांना त्या ठिकाणी मारण्याची ही पद्धत GABA gated chloride channel break करतं ते. आता याची जी आहे मित्रांनो बघा कशा पद्धतीने काम करतं की सीमोडिस हे कॉन्टॅक्ट ऍक्शन, कॉन्टॅक्ट म्हणजे स्पर्शजन्य, वेलीमध्ये वाहिनी रसवाहिन्या ज्या असतात त्याच्यातून वाहण्याची क्षमता नसते त्याची, ते फक्त पानावर पडतं आणि ट्रान्सलेमिनर ऍक्शन असल्यामुळे पानाच्या वरच्या बाजूने खालच्या बाजूने झिरपतं, म्हणून लाल कोळीचं चांगलं नियंत्रण त्याच्याद्वारे होत असतं आणि अन्य कीटकांवर देखील चालतं. आता ब्रॉड स्पेक्ट्रम म्हणजे सगळ्या कीटकांवर काम करणारं कीटकनाशक. तर मित्रांनो याचा जो ग्रुप आहे तर ग्रुप 30 ह्या गटामध्ये आहे. तर या ग्रुप 30 मध्ये त्याचा जो टेक्निकल आहे तो आयसोसायक्लोसिरम. आता या आयसोसायक्लोसिरम या ग्रुप 30 मध्ये आयझॉक्झाझोलिन मेटाडायमाइड या गटातला असून याच्यामध्ये अजून 4 कीटकनाशक आहे मार्केटमध्ये, तर ती बघूया आपण. तर त्याच्यामध्ये ग्रासिया जे येतं ज्याच्यात फ्लुक्झामेटामाइड हा कंटेंट आहे ते देखील ह्याच आयझॉक्झाझोलिन मेटाडायमाइड गटातले. त्यानंतर ब्रोफेया, एलेक्टो, अल्टिमेयर, नंतर त्याप्रमाणे इतर जे काही अजून एक्सपोनस या 4 औषधं या मार्केटमध्ये ह्या गटातली असल्यामुळे हे औषध फवारताना ते औषध त्यानंतर रिपीट येऊ देऊ नये किंवा ह्यापैकी एकच औषध फवारायचं, कारण एक त्याची काम करण्याची पद्धत सेम असते आणि किडीमध्ये त्या ठिकाणी रेजिस्टन्स निर्माण होत असतो. तर मित्रांनो बघा हे कॉन्टॅक्ट असल्यामुळे साधारणपणे त्याची रेन कव्हरेज घेणं महत्वाचं आहे. बरेच लोक म्हणतात की आम्हाला सिमोडिसचा रिझल्ट येत नाही, तसं नसतं ते. ते कॉन्टॅक्ट असल्यामुळे पाणी जास्त करून त्याचं जे प्रमाण आहे तेच घ्यायचं, फक्त पाण्याने व्यवस्थित झाडावरती कव्हरेज पसरलं पाहिजे, जेणेकरून ते किडीच्या च्युईंग आपण त्याला चावलं गेलं किंवा रस शोषक त्याच्यातून जेव्हा त्याला विषबाधा नर्वस सिस्टीम ब्रेक करते, तर म्हणून साधारणपणे कॉन्टॅक्ट ऍक्शन म्हणून कव्हरेज घेणं गरजेचं आहे, कारण त्याची मोड ऑफ ऍक्शन ही ट्रान्सलेमिनार आणि कॉन्टॅक्ट ऍक्शन आहे. तर आता त्याची रेसिड्युअल ऍक्शन जर बघितली आणि जर रेन फास्टनेस जर बघितली तर साधारणपणे रेन फास्टनेस ही 2 तास आहे. फवारणीनंतर 2 तास पाऊस यायला नको, ही त्याची रेन फास्टनेस आहे. आणि त्यानंतर रेसिड्युअल ऍक्शन जर बघितली तर 10 दिवस आहे. 10 दिवसापर्यंत उत्तम रीतीने काम करते, 15 दिवसापर्यंत ते उत्तम रीतीने काम करतं. आता कुठल्या कुठल्या कीटकांवर काम करतं ते बघूया आपण. तर बघा मित्रांनो, तर ते विविध मल्टिपल कीटकांवर काम करणारा जे आहे विज्ञानानं आता जी काही आधुनिक कीटकनाशकं बनवली नवीन नवीन R&D कंपनीच्या, तर याच्यामध्ये असं आहे की शेतकऱ्यांना प्रत्येक पिकावर पूर्वी वेगवेगळी कीटकनाशकं मारावं लागायची. जसं अळीवर वेगळं, थ्रिप्सवर वेगळं, लाल कोळीवर वेगळं किंवा माइट्सवर वेगळं किंवा ॲफिड्सवर वेगळं, जॅसिड्स. परंतु तसं नसून आता मात्र एकच कीटकनाशक हे मल्टिपल अशी कीटकनाशकं आता त्या ठिकाणी येत आहेत. तर बघा हे कीटकनाशक स्क्रीनवर बघा. तर फ्रूट बोरर जे काही असतं म्हणजे फळ पोखरणारी जी आळी त्यावर देखील काम करतं. शूट बोरर, आता शूट बोरर म्हणजे फांदी पोखरणारी जे वांग्यावरती हे येतं बघा, वांग्यावर शेंडा पोखरणारी आळी, हिच्यावर देखील काम करतं. त्यानंतर आणि जे उडणारे कीटक असतात त्यावर चांगलं काम करतं ते. ब्लॅक थ्रिप्स आणि येलो थ्रिप्स जो आता सध्या जो पार्विस्पिनस स्पेसिस आले त्याच्यावरती जबरदस्त काम करतं ते. त्यानंतर येलो थ्रिप्स आणि थ्रिप्सच्या सगळ्याच प्रजातीवर हे सीमोडिस काम करतं. त्यानंतर मावा म्हणजे ॲफिड्स, माव्यावरती देखील उत्तम रीतीने ते काम करतं. आता नागाळी किंवा तुटाळी ह्या आळीवरती देखील चांगल्या पद्धतीने काम करण्याची क्षमता त्याची आहे. त्यानंतर उंटाळी, जी आळी एक चालताना आपली पोट वर करते परत सरळ करते अशा पद्धतीने ती उंट आळी म्हणतात, त्या आळीवर उत्तम काम करते ते. त्यानंतर पांढऱ्या माशीवर देखील अतिशय उत्तम अशा पद्धतीने काम त्याचं दिसून आलेलं आहे. तर आणि रेड माईट आणि येलो माईट त्याची बघा, त्याची जी मोड ऑफ ऍक्शन जी आहे पानावर फवारल्यानंतर खालच्या बाजूला झिरपण्याची क्षमता असते, त्याच्यामुळे ते ट्रान्सलेमिनार ऍक्शन आहे. वरच्या बाजूला खालच्या बाजूला आल्यानंतर जिथं लाल कोळी हा खालच्या बाजूला असतो त्यामुळे ती मारक क्षमता त्याची आहे. तर आता त्याचं क्लासिफिकेशन म्हणजे कुठल्या कुठल्या ते बघू त्याच्या त्या ठिकाणी. तर बघा मित्रांनो, कुठल्या कुठल्या पिकांवर काम करतं त्याच्याकरता आपल्याला चांगलं कव्हरेज घेणं गरजेचं आहे. स्क्रीनवर बघा तुम्ही त्या ठिकाणी कव्हरेज तर गरजेचंच आहे, पण झाडाच्या कुठल्या कुठल्या अवस्थेत वापरतात तर स्क्रीनवर बघा, सगळ्या अवस्थेत वापरता येतं. लागवडीपासून ते शेवटपर्यंत कुठल्याही अवस्थेत हे सीमोडिस वापरता येतं. तर आता बघा, वांग्यावरती जर वापरायचं असेल, वांग्यावर कुठल्या किडींवर काम करतं तर तुडतुडे, लाल कोळी आणि फळ पोखरणारी आळी आणि फळमाशी आणि शेंडा आळी याच्यावरती ते अतिशय उत्तम रीतीने काम करतं. त्यानंतर मिरचीवरती लाल कोळी, थ्रिप्स आणि त्यानंतर ब्लॅक थ्रिप्स याच्यावरती ते अतिशय उत्तम रीतीने काम करतं. त्यानंतर कोबीवरती बघा, आळी आणि जो सुरवंटा असतो कोबीच्या सुरुवातीच्याच स्टेजमध्ये जो शेंडा खाऊन टाकतो आणि नंतर कोबी त्याला गड्डा धरत नाही, त्याच्यावर ते मस्त काम करतं आणि सगळ्या ऑल क्रॉपवर ते देखील काम करतं. आता कापसावरती जर बघितलं तर कापसावरती तुडतुडे आणि थ्रिप्स याच्यावरती उत्तम पद्धतीने काम करतं ते. नंतर भुईमुंगावरती देखील लेबल क्लेम आहे त्याचा. तर नागाळी, तुडतुडे आणि आळी यावरती अतिशय उत्तम रीतीने काम करतं. त्यानंतर सोयाबीनवर पांढरी माशी आणि ज्या लष्करी आळ्या आहेत आणि जे काही शेंगा पानं करतरणाऱ्या ज्या आळ्या आहेत त्यांच्यावरती उत्तम रीतीने काम करतं. तर आता तुरीवर देखील फळ पोखरणारी आळी आणि शेंग पोखरणारी जी माशी असते त्याच्यावरती उत्तम रीतीने काम करतं. म्हणून त्याचा जो डोस आहे तो डोस देखील आपण त्या ठिकाणी आता बघूया. स्क्रीनवर बघा. तर मित्रांनो बघा, का साधारणपणे स्क्रीनवर बघा, त्याची जी पॅकिंग आहे ती 80 मिली मध्ये भेटतं, त्यानंतर 120 मिली मध्ये भेटतं आणि 240 मिलीमध्ये त्या ठिकाणी भेटतं. तर आता वेगवेगळ्या पिकांना कंपनीने लेबल क्लेम त्याला दिलेले आहे. तर ते तिखट मिरचीवर काम करतं, कोबीवर काम करतं, कापसावर आणि वांग्यावर त्या ठिकाणी काम हे करतं. तर अजून त्याचे जे लेबल क्लेम काही पिकांकरता दिलेले, तर सोयाबीन करताय, तुरी करता. तर मित्रांनो आता स्क्रीनवर टाकलंय की याचे प्रमाण किती आहे बघा. तुम्ही आता वेगवेगळ्या समजा वांग्यावर जर तुडतुडे असतील तर 0.80 मिली इतकं प्रमाण आहे. आणि जर शेंडा पोखरणारी आली असेल तर वांग्यावरती एकरी 80 मिली घ्यायचे जर त्या ठिकाणी तुडतुडे असतील तर, आणि जर लाल कोळी आणि असतील तर एकरी 80 मिली घ्यायचे. आणि जर शेंडा पोखरणारी आळी किंवा फळ पोखरणारी आळी असेल तर त्या ठिकाणी 240 मिली घ्यायचे. मिरचीवर देखील त्याचं प्रमाण हे 240 मिली एक प्रति एकर हे प्रमाण आहे. टोमॅटोवर देखील कॉन्सन्ट्रेशनच घ्यायचंय 240 मिली एकर. तर लेबल क्लेम जरी नसला तर शेतकऱ्यांच्या प्रॅक्टिस जे अनुभव आहे ते त्या पद्धतीनं घ्यायचे. स्क्रीनवरती त्याचे प्रमाण टाकले, तुम्ही ते त्या ठिकाणी पाहून घ्या आणि त्यानुसार कामाचं नियोजन करा. तर बघा मित्रांनो, आजच्या याच्यामध्ये मी सीमोडिस या कीटकनाशकाबद्दल टेक्निकल आणि सगळं ग्रुप त्याबद्दल ही माहिती टाकली आहे. ही सगळ्या मित्रांपर्यंत शेअर करा. असेच 100 कीटकनाशकांची माहिती, 100 बुरशीनाशकांची माहिती आणि तणनाशकांची माहिती आपण देणार आहोत. धन्यवाद.